जगातील सर्वात शक्तिशाली दहा नौदल सेना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात शक्तिशाली दहा नौदल सेना कोणत्या. नौदल सेना म्हणजे एक देशाची समुद्री सुरक्षा करणारी सैन्य शाखा. जसं लष्कर जमिनीवर युद्ध करतं, तसं हवाई दल आकाशातून, तसं नौदल हे समुद्रावरून सुरक्षा पुरवतं. नौदलांमध्ये युद्धनौका, पाणबुडी, हेलिकॉप्टर्स, मरीन कमांडो आणि इतर अत्याधुनिक तंत्रज्ञान असतं. ते केवळ युद्धासाठीच नाही, तर आपत्ती व्यवस्थापन, चोरी रोखणे आणि आंतरराष्ट्रीय सागरी व्यापाराचं रक्षण करण्यासाठी देखील काम करतं. नंबर एक, अमेरिका. जगातील सर्वात मोठं आणि शक्तिशाली नौदल. अकरा विमानवाहू वाहिन्या, शेकडो युद्धनौका आणि हजारो मरीन सैनिक. जगभरात कुठेही पोहोचण्याची क्षमता आहे. नंबर दोन, चीन. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने भरलेलं नौदल, नवीन विमानवाहू वाहिन्या, क्षेपणास्त्रे आणि हायपरसॉनिक शस्त्रांचा वापर सध्याने वेगाने वाढतोय. नंबर तीन, रशिया. अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुडी आणि क्षेपणास्त्रांनी सज्ज. थंडीच्या आणि बर्फाळ सागरी भागांमध्ये ऑपरेशनची ताकद. नंबर चार, भारत. भारतीय नौदल हे आशियातील एक बलाढ्य नौदल आहे. विमानवाहू जहाज I N S Vikrant, अणु पाणबुडी I N S Arihant आणि विशेष marine commandos Marcos blue water navy बनण्याच्या मार्गावर आहे. नंबर पाच, ब्रिटन. ऐतिहासिकदृष्ट्या बलाढ्य नौदल. H M S Queen Elizabeth सारखी प्रचंड विमानवाहू जहाजं, नाटोचा महत्त्वाचा भाग. नंबर सहा, फ्रान्स. अणुवाहक विमानवाहू जहाज चार्लेस दे गॉल, जगभरात ऑपरेट करण्याची क्षमता. नंबर सात, जपान. अत्याधुनिक विध्वंसक आणि पाणबुडी Izumo class helicopter carriers. Number आठ, दक्षिण कोरिया. उत्तर कोरियाशी संभाव्य युद्धासाठी सज्ज आणि नवीन अणुपाणबुडी प्रकल्प सुरू आहे. नंबर नऊ, इटली. नाटोची मजबूत सदस्य, आधुनिक फ्रिगेट्स आणि हेलिकॉप्टर कॅरियर्स. नंबर दहा, ऑस्ट्रेलिया. इंडो पॅसिफिकमध्ये महत्त्वाचं स्थान आणि कॅनबेरा क्लास युद्धनौकांसह सुरक्षा मजबूत. जगभरातील सागरी मार्गावर व्यापार चालतो. अशा वेळी नौदल ही प्रत्येक देशासाठी एक मजबूत ढाल असते. भविष्यात ड्रोन जहाज, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हायपरसॉनिक शस्त्रांनी नौदल अधिक स्मार्ट होणार आहे आणि भारतासारखा देश त्यात पुढे जायला सज्ज आहे. तर ही होती माहिती जगातील टॉप दहा नौदल सेनेबद्दलची. तुमचं आवडतं नौदल कोणतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.